महापालिका निवडणुकींची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रत्येक पक्ष आता इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्याकडे त्यांचा कल बघायला मिळतोय. भारतीय जनता पक्षाच्या गेल्या तीन दिवसापासून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत. मात्र या मुलाखती म्हणजे एक तर तोंडी परीक्षा आणि दुसरी म्हणजे लेखी परीक्षा देखील आहे. भारतीय जनता पक्षाने अशा स्वरूपाची प्रश्नावली तयार केलेली आहे आणि या प्रश्नावलीमध्ये जवळपास सव्वीस वेगवेगळे प्रश्न आहेत. त्यामध्ये या उमेदवाराचं विजयाचं गणित काय असणार आहे, त्यांच्या प्रभागामधले शैक्षणिक, धार्मिक, त्याचबरोबर सांस्कृतिक मंडळ संस्था कुठल्या आहेत, अशा वेगवेगळ्या प्रश्नांची माहिती त्या त्या उमेदवाराला आहे की नाही हे देखील चाचपळणी केली जात आहे. शहराचे अध्यक्ष सुनील केदार आपल्यासोबत आहेत. सर, प्रश्नावली आहे, चर्चा आहे प्रश्नावलीची, नेमके विजयाचं गणित म्हणा किंवा झोपडपट्टी किती आहेत असे प्रश्न टाकण्याची काय आवश्यकता आहे?
खरं म्हणजे उमेदवाराचा अभ्यास कितपत आहे, प्रभागामध्ये त्यांचं फिरणं आहे की नाही, त्यांनी काय अभ्यास केला आहे, निवडणुकीचं विजयाचं गणित काय ठेवलेलं आहे त्यांनी, निवडणूक नेण्याची क्षमता काय आहे त्यांची, हे सगळं पक्षाला माहिती असावं म्हणून मेरिटसाठी आपण ती प्रश्नावली दिलेली आणि त्यानुसार त्यांची मुलाखती चालू आहे.
विजयाचं गणित म्हणजे नेमकं अभिप्रेत काय आपल्याला, त्याची आर्थिक बाजू म्हणतायत, सामाजिक क्षेत्रामधले त्याचा वावर म्हणतात काय?
आर्थिक बाजू हे गौण आहे. उमेदवाराची इलेक्टिव्ह जर मेरिट असेल तर आर्थिक गणिताचा काही संबंध येत नाही आणि ते आम्ही विचारलं नाही, विचारणारही नाही. परंतु तुमचं मेरिट काय आहे, निवडून येण्या येण्यासाठी तुमच्याकडे मेरिट काय आहे, सामाजिक समीकरण काय आहे, सोशल इंजिनिअरिंग काय आहे, तुम्ही प्रभागात अटॅचमेंट मतदारांपर्यंत किती पोहोचलेले, हे सगळे माहिती त्याच्या आहे की नाही उमेदवाराला, त्या त्याकरता आम्ही त्यांच्या मुलाखती आणि प्रश्नावली भरून घेत आहोत.
स्पेसिफिक तुम्ही स्लम किती आहेत याबद्दल देखील माहिती विचारली. झोपडपट्टी आणि निवडणुकीचं विजयाचं गणित यात काय संबंध आहे?
झोपडपट्टी आणि स्लम एरियामधलं विजयाचं गणित त्यांना आम्ही विचारलं की केंद्र सरकारने जे काही योजना दिल्या, राज्य सरकारने ज्या योजना दिल्या, उदाहरणार्थ लाडकी बहीण असेल, पाच लाखापर्यंत मोफत आरोग्य असेल, अशा अनेक योजना केंद्र सरकारने राज्य सरकारने दिलेल्या आहे, त्या तुम्ही पोहोचवल्या का नाही, त्या किती जणांपर्यंत पोहोचवल्या, आणि तुम्ही झोपडपट्टी स्लम एरिया किती आहे त्याचे नावं विचारतो आम्ही, जेणेकरून त्यांचा अभ्यास झालाय का नाही, ते अप्रोच झालाय का नाही, ते पोहोचले का नाही, आणि केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजना त्यांनी तिथपर्यंत सांगितल्या का नाही, त्याच्यासाठी आम्ही ते विचारलेले आहे.
स्पेसिफिक झोपडपट्टी घेतल्यामुळेच अनेकांच्या भुवया उंचावत आहेत. आपण इतर मध्यमवर्गीयांचे प्रश्न वगैरे त्यात दिसत नाहीत.
लक्षात आला प्रश्नाचा रोग. झोपडपट्टी म्हणजे पैशावर मतदान होतं, परंतु हे सपशेल खोटं आहे असं माझं मत आहे. मागच्या निवडणुकीमध्ये nashik पूर्व विधानसभा मतदारसंघात वीस ते पंचवीस दिवस पैशाचा पाऊस पडत होता. म्हणजे काही काही ठिकाणी तर एक एक मतदारांनी चार चार वेळा उमेदवारांकडून उमेदवाराकडून पैसे घेतले होते, मग पैशावर जर मतदान होत असेल तर मग तोच उमेदवार निवडून यायला पाहिजे. परंतु उमेदवार बघतात आता स्लम एरिया झोपडपट्टीवाले सुद्धा उमेदवार कोण आहे, आपल्या कामाला कोण सक्षम आहे, आपल्याबरोबर अटॅचमेंट कोणाची आहे, असं पाहिलं गेलं. म्हणूनच नव्वद हजार मताचं लीड एका चांगल्या उमेदवाराला भारतीय जनता पार्टीच्या मिळालेलं आहे.
यामध्ये आणखी प्रभागातील सर्वपक्षीय इच्छुक उमेदवारांची नावं देखील आपण विचारली आहे.
प्रभागातील सर्व पक्ष पक्षीय इच्छुक उमेदवारांची नावं या उद्देशाने विचारली की त्यांना माहिती आहे का नाही आपल्यासमोर कोण उमेदवार लढणार आहे आणि त्याच्यासाठी काय स्ट्रॅटेजी तुम्ही वापरणार आहे, त्याकरता इतर उमेदवार कोण आहे तुमच्या प्रभागात प्रबळ दावेदार प्रबळ लढू इच्छिणारे उमेदवार कोण आहे, त्या उद्देशाने ते विचारले.
सध्या निवडणूक आयोगावर बरेच आरोप झालेत, पण त्याचा काही अंतर्भाव करण्यात आलेला आहे का? जे काही मतदारांची नावं सापडत नाहीये त्याबाबत त्या त्या उमेदवारांनी काय काम केलं याबद्दल काही दिसतंय?
आत्ता ज्या याद्या प्रसिद्ध झाल्या प्रारूप मतदार याद्या, हे खरं आहे की त्याच्यात काही मतदान एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागात गेलेले आहे, परंतु याद्या ज्यावेळेस आपण प्रभाग वाईज फोडतो किंवा करतो त्यावेळेस ते काही हेतू पुरस्कार नाही होत. काही ठिकाणी पन्नास टक्के याद्या पाच नंबर प्रभागात आहे, तर त्याच्यातले काही नावं ज्यावेळेस ती यादी संपूर्ण करतो त्यावेळेस काही टक्केवारीमध्ये त्या दुसऱ्या प्रभागात जातात. परंतु आम्ही मोठ्या प्रमाणात पक्षाच्या माध्यमातून त्या हरकती घेतल्या आणि त्यांनी पण मान्य केलं आणि त्या पद्धतीने ते दुरुस्त करणार असं त्यांनी कबूल केलेलं आहे.
शेवटचे दोन प्रश्न जर बघितले तर उमेदवाराला तिकीट नाही मिळालं तर तो भविष्यात काय करणार, आणि तुम्ही प्रतिज्ञावर त्याची स्वाक्षरी घेत आहात, हे नेमकं काय कारण आहे?
पक्षाचं तिकीट जर नाही मिळालं तर आपली भूमिका काय असणार आहे आणि निवडून न आल्यास पक्षासाठी काम करण्याची आपली तयारी आहे का, हे प्रश्न विचारायचा उद्देशच आहे की काही उमेदवार निवडणुकीपुरते जसं पाऊस पडल्यावर भुईछत्री उगवतात नंतर त्या दिसत नाही तसे येतात, मग त्यांनी जरी निवडून नाही आले तरी काम करत राहणार का, किंवा पक्षाचं तिकीट नाही मिळालं तर तुमची भूमिका काय? तर ज्या ज्या जर कोणाची भूमिका मी अपक्ष उभा राहील, मी दुसऱ्या पक्षात जाईल, तर त्याची विश्वासार्हता काय ती तपासण्याकरता आपण ते प्रतिज्ञापत्र तयार करून घेत आहोत.
पण मग तुमच्या कसोटीवर जर खरा एखादा उतरला नाही, तिकीट मिळालं आणि तुमच्या प्रतिज्ञेचा त्याने भंग केला तर मग काय?
आम्ही शेवटी राजकीय प पक्ष आहे, राजकीय पदाधिकारी, राजकीय कार्यकर्ते, त्यांनी जर आम्हाला विचारपूर्वक ज्यांना लिहून द्यायचं आहे तेच लिहून देतील. समजा त्या उमेदवारांनी लिहून दिलं आणि हे प्रतिज्ञापत्र समजा त्यांनी भंग केला किंवा ज्याप्रमाणे त्याने वागला नाही तर आम्ही राजकीय भांडवल म्हणून त्याचा उपयोग करणारच की या उमेदवाराचे पक्षाप्रती निष्ठा नाही आहे म्हणून तिकीट नाही मिळालं म्हणून हे दुसऱ्या पक्षात जाऊन उमेदवारी करता यांना हे पक्षाशी एकनिष्ठ नाही तर हे मतदार तुमच्याशी काय एकनिष्ठ राहणार आहे.
सध्या nashikच्या पर्यावरणाचा मुद्दा खूप गाजतोय, वृक्षतोडीचा मुद्दा आहे. कालच आपण बघितलं कुंभमेळा मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सहाशे झाडांची लागवड देखील करण्यात आली. या संपूर्ण प्रश्नावलीमध्ये पर्यावरणाच्या संदर्भात एकही प्रश्न नाही. तुम्ही इच्छुक उमेदवारांना विचारू शकला असतात की तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये आतापर्यंत किती वृक्ष लावलेली आहेत, किती पर्यावरण समतोल राखण्यासाठी काम केलं, त्याचा उल्लेख का नाही?
आमची जी प्रचाराची जी पुस्तिका आहे, कॉमन जे अजेंडा आहे, त्याच्यामध्ये हरित nashik हा आमचा पहिला प्रथम प्राधान्य आहे त्याला. आणि आता जे ते तपोवनातले जे वृक्षतोडी संदर्भातले जे काही कोलेकोई चालू आहे याच्यात कोण आहे आपल्याला जमत, डावे लेफ्टिस्ट अशांनी त्या प्रकारे अशा प्रकारे त्यांनी चुकीचा प्रचार केला आहे की कुंभमेळ्यामध्ये देशभरातून साधू येतात, ते ट्रकच्या ट्रक भरून गांजा आणतात आणि नाशिककरांना बाहेर पडून देत नाही.
हा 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 मुद्दा आणखी वेगळा. मला म्हणायचं असं होतं की एखाद्या इच्छुक उमेदवाराकडे तुम्ही स्लमची माहिती, इतर माहिती मिळवता, विचारतायत, तर त्यापेक्षा अजून एखादा असा प्रश्न तुम्हाला टाकता आला असता का की तुम्ही किती झाडं लावलेली आहेत, पर्यावरण राखण्यासाठी काय केलं?
नाही, तो मुद्दा तुमचा रास्त आहे, परंतु आम्ही ज्यावेळेस तोंडी मुलाखत घेतो त्यावेळेस आम्ही त्यांना विचारतो की आपण आपल्या प्रभागामध्ये सोशल वर्क म्हणून कोणते कोणते उपक्रम राबवले. त्याच्यात अनेकांनी ते दिलेलं आहे की आरोग्य तपासणी शिबिर आणि वृक्ष लागवड हे अनेकांच्या इच्छुकांच्या मुलाखतीतून आलेलं आहे, ते लिखित स्वरूपात आपण घेतलेलं आहे.
एकूणच आपण बघतोय महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. भारतीय जनता पक्षाकडनं असा लेखी पेपरच सोडवून घेतला जात आहे. अनेक प्रश्न यामध्ये भुवया उंचावणारे आहेत, परंतु सध्या nashik शहरामध्ये गाजणारा आणि येणारी निवडणूक ज्या प्रश्नाच्या अवतीभोवती राहणार आहे त्या पर्यावरणाच्या मुद्द्याचा याच्यामध्ये अंतर्भाव नाहीये. परंतु अध्यक्ष सांगतायत की तोंडी परीक्षा ज्यावेळेस मुलाखत होते त्या त्यावेळेस आम्ही या संदर्भातली माहिती जाणून घेत आहोत. कॅमेरामन किरण कटारेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.